समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
akkalkuwa येथील श्री आदिनाथ भगवान जैन मंदिर व जिनकुशल सुरी दादावाडीच्या 6वा ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न. akkalkuwa येथील श्री आदिनाथ भगवान जैन मंदिर व जिनकुशल सुरी दादावाडीच्या 6वा ध्वजारोहण निमित्ताने 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ एवं जिनकुशल सुरी दादावाडी चॅरिटेबल ट्रस्ट अक्कलकुवातर्फे आयोजित करण्यात आले होते. यात पहिल्या दिवशी सकाळी विधिवत 18 अभिषेक व रात्री प्रभू भक्तीचे आयोजन करण्यात आले. तसेच दुसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तमध्ये मंदिराच्या शिखरावर लाभार्थी परिवारांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर परमपूज्य खरतर गच्छाधिपती आचार्य श्री जिन मणिप्रभ सुरीश्वरजी महाराजसाहेब यांच्या आज्ञानुवर्तिनी महत्रापद विभूषिता परमपूज्य साध्वी श्री मनोहरश्रीजी महाराजसाहेब यांच्या सुशिष्या मंडळ प्रमुखा साध्वी श्री सुभद्राश्रीजी महाराजसाहेब आदी ठाणा 3 यांच्या पावन निश्रेत सदरचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. ध्वजारोहण पश्चात परमपूज्य साध्वी श्री सुभद्राश्रीजी महाराजसाहेब यांच्या मुखारबिंदने शांतीसूत्राचे पठण करण्यात आले व मांगलिक देण्यात आली. सदर यावेळी जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.